हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार साधी सिंपल मूग डाळीची खिचडी. त्यासाठी मूग डाळ आणि तांदूळ. आता आपण बाकी साहित्य बघू. त्यासाठी फोडणीसाठी साहित्य कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरं, जिरे, मोहरी, अद्रक, लसण आणि बाकी साहित्य हळद, मीठ आणि मिरची आणि 2 कांदे, बस एवढंच साहित्य आणि तेल. आपण हे तांदूळ डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊ. आता आपण हे कांदा कट करून घेऊ. आपलं कुकर गरम झाले, आपण आता तेल टाकून घेऊ. आपलं तेल तापले, आता आपण त्याच्यात मोहरी टाकून घेऊ, जिरे, अद्रक, लसण, कढीपत्ता टाकून घेऊ. आता कांदा टाकून घेऊ. उभे 2 उभी मिरची कापून घेऊ. 2च मिरच्या टाकायच्या, अगदी साधी सिंपल. आता खोबरं टाकून घेऊ, मीठ टाकून घेऊ. थोडं मीठ टाकलं ना म्हणजे काय होतं, कांदा चटकन भाजतंय, पटकन लालसर होऊन जातो कांदा आणि बुडाला चिकटत नाही फोडणी. आता हळद टाकून घेऊ आणि कोथिंबीर. आता आपण त्याच्यात लगेच तांदूळ टाकून घेऊ. आता आपले तांदूळ चांगले परतून झालेत. आता याच्यात आपण पाणी टाकून घेऊ. आपण पाणी भरपूर टाकणार आहे त्याच्यात, कारण आपल्याला एकदम सॉफ्ट मऊ लहान लहान मुलापासून तर मोठं वृद्धापर्यंत खाण्यासाठी चांगली एकदम सॉफ्ट खिचडी करणार आहोत. तर आपण याच्या 3 शिट्ट्या काढून घेऊ.
चला तर आता आपली खिचडी तयार झाली. आता आपण फोडणीची, चला आपली खिचडी तयार झाली. आता आपण फोडणी करू. आता आपण तूप गरम करायला ठेवले फोडणीसाठी. तूप गरम झाले आपलं. आता आपण याच्यात आता जिरे मोहरी टाकू. अद्रक लसूण. आता आपली फोडणी तयार झाली. चला आपली खिचडी तयार झाली. आता आपण फोडणी आणि सर्व करू. पहा कशी छान झाली, सॉफ्ट एकदम मऊ मऊ लुसलुसीत. चला आता आपली फोडणी, तुपाची फोडणी टाकून घेऊ आपण याच्यात. चला तर मग आपली मऊ लुसलुसीत खिचडी तयार झाली. अशी करून पहा, खा.
आमच्या आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.